प्रकट दिन 31 मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामुळे नामस्मरण केल्यामुळे स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहणार आहे. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे, सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. श्री स्वामी समर्थ एम षडाक्षरी मंत्र प्रतिने जपावे, अहोरात्री तिने सर्वत्र पापिजे. हे श्री स्वामी चारित्र्य सारामृत अंत्य महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा सहाक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येथे हात, याचा अर्थ काय तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूचे पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहण्याचे आपण नाही, सर्वांनीच मोक्ष प्राप्त हवे आहे. त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे. स्वामी आणि बाळाप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळा अरे आमचे भक्त असेल तर मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळाप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय, तर स्वामी म्हणतात की पापाचा एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिलेला आहे. म्हणून आपल्या गुरुच्या ज्ञानानुसार आपण नामजप करत राहिले पाहिजे. स्वामी स्वतःसुद्धा भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. नामस्मरण हे सगळ्यात सोपी पण प्रभावी उपासना आहे. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडण्याची हवी, माळच हवी, हेच हवे, तेच हवे असे काही नाही. नामस्मरण करताना तुम्ही किती एकग्रस्त चित्तेने नामस्मरण करता, किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचे आहे. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपण लक्ष दुसरीकडे असेल तर अशा सेवेचे काही उपयोग नाही. नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता, चालता बोलता, काम करताना, गाडी चालवताना करू शकता. मासिक धर्म, सुतक, विठाळ या काळातही नामस्मरण करायची कोणतीही बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. नामस्मरण का करावे? स्वामींनी आपल्या आपण आपल्याला त्याच्या चरणी स्थान घ्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावे. आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे. तर आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होते. सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींची संरक्षण कवच निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात हे नामस्मरणाने करावे. याने आपले दिवस उत्तम जातो, मन प्रसन्न राहते, आपण उत्साह राहतो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होत नाही, मनामध्ये वाईट विचार येत नाहीत, आपल्या वाईट कृत्याचे पश्चाताप होऊ लागतो, आपली वैचारिक शक्ती वाढते, कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो, मनाची ताकद वाढते, आपले मन खंबीर बनते, आपला राग कमी होतो, राग आल्यास तर पटकन निवडतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींचे श्री स्वामी समर्थ मंत्र सतत जपत राहावे. नामस्मरणाने मन शांती लाभते, स्वभाव दोष कमी होतो. नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. आरोग्याच्या तक्रारी, जुन्या आजार असेल तर त्यामध्ये सुधारणा होती. जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असो तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो. घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साह आणि प्रसन्न होते. बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोर वाईट प्रकारापासून आपले रक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकट दूर होतात आणि संकट आलेच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. श्री स्वामी चारित्र्य सारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळाप्पा महाराज यांनी सतत स्वामींचे श्री स्वामी समर्थ मंत्राचा 1.25 लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचला होता. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागते, मनाची शांती वाढते, आपले उतावळेपणा कमी होतो. मन एकाग्र झाल्याने आपली आत्मशक्ती, शैक्षणिक वैयक्तिक प्रगती होते, आपले निर्णय क्षमता वाढते, हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून यश मिळते. एखाद्या व्यक्तीकडून होणारे फसवणूक, चोरी, लबाडी यापासून आपले संरक्षण होते. लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपाची सवय लावावी. 11 किंवा 21 वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकावे, याने मुलांवर चांगले संस्कार घडतात.
त्याची बुद्धिमत्ता वाढते. मुलांचे आरोग्य चांगले राहते. शिक्षण चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपले मुले बाळे लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने आपले व्यसन सुटण्याचे मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरांच्या उपचाराबरोबरच नामस्मरणाचे उपासना करावी. घरातील व्यक्ती हरवली असेल तरी अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाचे संकल्पयुक्त सेवा करू शकता. स्वामींच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध लागल्यास मदत होईल. घरात सतत कटकट, वादविवाद, भांडणे होत असल्यास नित्य नामजपाने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. कर्ज झाले असेल तर ते संपवण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलेच पाहिजेत, पण नित्य नामजपाने आपल्याला कष्टाला स्वामींच्या आशीर्वादाचा जोड मिळाल्याने कर्जमुक्ती लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात. नामजपाने सतत स्वामी सोबत असल्याचे जाणीव होते. घरामध्ये स्वामींचा वास राहतो. स्वामींची सतत प्रचिती येत राहते. सतत नामस्मरण केल्याने अहंकार वृत्ती कमी, अहंकार वृत्ती, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागी स्वभाव असे दुर्गुण कमी होऊ लागतात. नियंत्रणात येते. आपण नम्र होतो. आपले स्वभाव दोष कमी होतात. आपले वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची, दयाळू अशी होती. सतत नामस्मरण केल्याने वाचा शुद्ध होती. बोलण्याचे काही दोष असतील तर ते कमी होतात. वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो. आपल्या बोलण्याच्या समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू लागतो. आपली वाणी प्रभावी होते. एखाद्या व्यक्तीला संतती प्राप्ती, अपत्य प्राप्तीमध्ये अडथळा येत असतील तर संकल्पयुक्त नामजपाची सेवा करावी. आपल्या संततीशी पटत नसेल किंवा मुलांशी वादविवाद होत असतील तर अशा वेळेला नामस्मरणाच्या सेवामुळे या अडचणीतून मार्ग मिळतो आणि मन परिवर्तक झाल्यामुळे घरामध्ये एकोपा वाढीस लागतो. स्वामींच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करायची. याने आपले व्यवसाय, धंदा, शिक्षण, नोकरीमध्ये प्रगती होते. मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते. व्यवसायामध्ये वृद्ध होते. कोर्ट कचेरीच्या स्थानावर मालमत्ता यासारखे कामे होत नसेल किंवा या कामामध्ये त्रास होत असेल तर नित्य नामजपाने मार्ग मिळतो. आपल्याला मुलांचे विवाह जुळत नसतील, विवाहामध्ये अडथळा येत असतील, जुळलेले लग्न मोडत असतील, वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तरी स्वामींना नामस्मरणाच्या सेवेचे नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात.
घरामध्ये सतत नामस्मरण करत राहिल्याने पितृदोषातून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात. रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण करावे. सतत नामस्मरण केल्याने आपले प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते, प्रारब्ध शुद्ध होऊ लागते, हातून चांगले कर्म होऊ लागतात, भोग भोगण्याची ताकद मिळते, जन्मांतरीचे पाप नष्ट होतात, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणूस अडकून न राहता त्याला मोक्ष प्राप्त होतो. रोज दैनंदिन जीवनामध्ये काही चुकामुळे अनेक दोष आपल्याला लागत असतात. या दोषामुळे जे पाप लागते त्यांच्यापासून नामस्मरणामुळे मुक्तता मिळते आणि जीवन सुलभ होते. स्वामींचे सतत नामस्मरणामुळे सद्गुरूच्या नामाची गोडी लागते, सेवा उपासना वाढू लागतात, कंटाळा येत नाही, आपले आध्यात्मिक प्रगती होते मानले जाते. सतत नामस्मरणाची सवय लागल्याने नकळतसुद्धा आपल्याकडून नामस्मरण होत राहते. स्वामींच्या नामस्मरणाने गुरुबळ लाभते, ग्रह कुंडली दोष असेल तर ते नष्ट होतात. तर अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणाचे फायदे आहेत. तुमच्या आसपास असे कोण लोक आहेत का जे अशिक्षित आहेत, वेळ अभावी सेवा करण्याची जमत नसेल, जे खेचून गेलेले आहेत, त्यांना तुम्ही स्वामींची हे नामस्मरणाची सेवा सांगा, या सेवेचे महत्त्व सांगा, त्यामुळे त्यांनाही त्यांच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. जर तुम्ही संकटात असाल, तुम्ही अडचणीतून मार्ग काढायचा असाल तर स्वामींच्या नामस्मरणाचे संकल्पयुक्त सेवा करावी. तुम्ही स्वामींचे लिखित नामजपही करू शकता. लिखित नामजप म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला लिहायचा आहे. स्वामींचा लिखित नामजप कसा केला जातो, त्याचे काय फायदे आहेत हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये आहे. नामस्मरणाचे संकट येणार नाहीत, पैशाचा पाऊस पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड हे समाधान मिळण्यासाठी आहे. तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या फायद्यासाठी का नाही तर स्वामींच्या प्राप्तीसाठी, भक्तांसाठी नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.